प्रत्येक व्यक्तीनं स्वावलंबी बनणं, स्वाभिमानानं, आत्मसन्मानानं आपलं जीवन जगणं. परमपूज्य गुरुदेव म्हणतात, तोच देश मजबूत बनू शकतो ज्या देशातल्या लोकांना देशावर गर्व राहतो. काय राहतो? बोला, काय राहतो? मी ह्या देशाचा आहे आणि मला ह्या देशाचा काय? आणि देशाचा गर्व करणं म्हणजे कशाचा गर्व करणं? त्या देशामधल्या ज्या काही परंपरा आहेत, संस्कृती आहे, जी काही विशेषता आहे तुमच्या देशाची, त्या गोष्टी जीवनामध्ये सातत्याने जगणं. लक्षात येईल की नाही? आज आपला देश एवढा एकदम अखंड पद्धतीने, आजही एवढे जाती धर्म आहे, एवढं घाणेरड्या पद्धतीचं राजकारण आपल्या देशासारखं जगात कुठं नाही आहे. लक्षात येईल का? जेवढं भारतामध्ये राजकारण आहे ना, फालतू राजकारण, तेवढं जगात कुठंच होत नाही. एवढं खोटं राजकारण आहे, एवढे जाती धर्म आहे, एवढ्या मान्यता आहे, एवढ्या परंपरा आहे, तरी देखील आज आम्ही विश्वगुरु बनण्याचं स्वप्न पाहतो. याला कारण आमच्या देशामध्ये असलेली आध्यात्मिक शक्ती, जे गुरुदेव म्हणतात. जर ही आध्यात्मिक ताकद आपल्या देशामध्ये नसते, छत्रपती शिवाजी महाराज घ्या, महाराणा प्रताप घ्या, ह्या सगळ्या लोकांच्या मागं जर कुठली शक्ती काम करत होती तर ती आध्यात्मिक शक्ती.